जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ व शिक्षण महर्षी स्वर्गीय के के जाधव सर सेवाभावी प्रतिष्ठान कन्नड यांच्या संयुक्त विद्यमाने सचिव सागर जाधव यांच्या संकल्पनेतून सलग तेवीसव्या जिजामाता महोत्सवाचे उद्घाटन माजी आमदार नामदेवराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. सचिव सागर कृष्णराव जाधव, भाऊसाहेब काळे, सचिव ज्ञानकुंज शिक्षण प्रसारक मंडळ डॉक्टर संजय गायकवाड, अनिकेत चौहान, अधीक्षक सीबीएसई कार्यालय अहमदाबाद, तसेच प्राईड ग्रुप्स के संचालक सतीश शर्मा, अजितनाथ राव जाधव, चंद्रकांत दापके, शिवाजी थेट पडसवान, उपसरपंच अशोक लोखंडे, सरपंच सलीम शाह, तंटामुक्त अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब निकम यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील गुणवंत माजी विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचे आयोजन करण्यात आले. जगदीश निकम, पोलीस निरीक्षक कल्याणी बहार, काकासाहेब काचोडे, ऋषिकेश निकम, ऋषिकेश पवार, अक्षय सोनगिरे, मयूर विस्पुते, सागर निकम, दीपक गायकवाड, अक्षय कुरणकार, रुपेश खंडागळे, चेतन कुरंकार, कर्मवीर काकासाहेब देशमुख विद्यार्थी अनिकेत चव्हाण यांनी केंद्रीय शिक्षा बोर्ड अधीक्षक पदी निवड झाल्याबद्दल गौरवण्यात आले. विविध क्षेत्रात नियुक्ती मिळाल्याबद्दल जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने जिजामाता भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दुसऱ्या दिवशी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेस जिल्हाभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला व तब्बल अडुसष्ट प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील स्पर्धकांनी आपला सहभाग स्पर्धेत नोंदवला. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी अपरिचिता अग्निहोत्री, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड यांची उपस्थिती लाभली व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत विद्यालयांना स्तरावरील वक्तृत्ववाद व्यास स्पर्धेमध्ये भाग घेतल्यामुळे व्यक्तिमत्वाचा विकास होतो असे सांगितले. यावेळी बक्षीस वितरण प्रसंगी तालुक्याचे भूमिपुत्र पद्माकर गायकवाड, उपविभागीय अधिकारी परतूर यांची उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शालेय जीवनात संकटांचा सामना व प्रत्येक संधीचे स्वागत करणारा विद्यार्थी जीवनात निश्चित यशस्वी होतो असे सांगितले. सर्वच मान्यवरांनी कार्यक्रमाचे आयोजक सागर जाधव यांच्याद्वारे आयोजित या कार्यक्रमाचे कौतुक केले. जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा इयत्ता पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली होती. स्पर्धेचा विषय माझे प्रेरणादायी व्यक्तिमत्व असे देण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचे गुणगौरव करण्यात आले. प्रथम क्रमांक निकिता वैजनाथ आगलावे रुपये पाच हजार पाचशे एक रुपये, महारुद्र हायस्कूल कुंभेफळ. द्वितीय अद्विका अजिंक्य कुलकर्णी रुपये तीन हजार पाचशे एक, शारदा मंदिर विद्यालय छत्रपती शिवाजी नगर. तृतीय अनुजा प्रवीण देवकर रुपये पंचवीसशे एक, उजेरनाथ उत्तेजनार्थ बक्षीस प्रत्येक पाचशे एक रुपये मात्र पियुष मधुकर काळे, स्नेहल गणेश मोठे, आकांक्षा दलपत चव्हाण, पियुष अजितनाथ शिंदे, तेजस्वी संदीप वरुडकर, इंग्लिश स्कूल सिल्लोड, तेजश्री राजेंद्र तारडे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवले. गुणवंतांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या प्रसंगी नंदू शेठ राजपूत, माजी सरपंच गणेश बाबा निकम, माजी सरपंच विजयसिंह बिगोत, अमोल सूर्यवंशी सरपंच गौरव पिपरी, पत्रकार कारभारी हराड, सुनील बाबा निकम, रवींद्र पिंगळे, मदार शाह यांची उपस्थिती होती. स्पर्धेचे परीक्षक म्हणून संजय शिरसाट, अमय अहिरे, सचय भामरे यांनी काम केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास लोखंडे यांनी केले. या प्रसंगी जिजामाता परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. maharashtra T V twenty four करिता छत्रपती संभाजीनगर मधून निलेश पवार.